शिवसेनेची रायगड जिल्हा कार्यकारिणीची सभा कर्जत येथील पॅरामाऊंट रिसॉर्ट येथे आयोजित करण्यात आली होती. कर्जत मुरबाड रस्त्यावरील पोसरी येथे असलेल्या या रिसॉर्टमधील हॉलमध्ये जिल्हा कार्यकारिणीच्या बैठकीसाठी आमदार आणि राज्य सरकारमधील मंत्री भरत गोगावले, अलिबागचे आमदार महेंद्र दळवी, कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांच्यासह जिल्हा प्रमुख संतोष भोईर, प्रमोद घोसाळकर, राजा केणी, रामदास शेवाळे, जिल्हा संपर्क प्रमुख विजय पाटील कोळंबेकर, जिल्हा सल्लागार संभाजी जगताप तसेच अन्य पदाधिकारी उपस्थित होते. या जिल्हा कार्यकारिणी बैठकीत आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढण्याबाबत रणनीतीवर चर्चा झाली. त्याचवेळी स्थानिक पातळीवरील ग्रामपंचायती तसेच जिल्ह्याच्या राजकारणात महत्त्वाची असलेली जिल्हा परिषद तसेच तालुका पंचायत समित्या आणि प्रामुख्याने शहरी राजकारणावर वर्चस्व ठेवण्यासाठी जिल्ह्यात कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी वाढवणं, मतदार आणि नागरिक यांना भेटून पक्षाची भूमिका विशद करणं आणि राज्य सरकारच्या माध्यमातून व्यूहरचना तयार करणं आदी बाबत चर्चा झाल्याचं बोललं जात आहे. मात्र त्याहून अधिक चर्चा जिल्ह्यातील राजकारणावर झाली आणि त्यात मंत्री भरत गोगावले यांना रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री पद मिळवून देण्याचा निर्धार करण्यात आला. मात्र सुनील तटकरे यांच्याकडून होत असलेल्या आरोपांवर तितक्याच प्रखरपणे माध्यमांना सामोरे जाण्याबाबत चर्चा झाल्याचं बोललं जात आहे.
आणि आम्ही दोघंही एकाच चॅनेलवरती होतो. सुरेशला आम्ही सांगितलं, आम्ही शिवाजी महाराजांचे मावळे आहोत, हे आम्ही लढणारे आहोत, रडणारे नाही आहोत आणि बाळासाहेबांच्या मुष्टीमध्ये तयार झालेले आहोत आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या सारखा प्रामाणिक नेत्याच्या बरोबर आम्ही काम करतो. त्यामुळे हे अघोरी विद्या विद्या आम्हाला काही कळत नाही, आम्हाला माहिती नाही. जे नशिबात आहे ते होतं. <clears throat> तुम्ही अघोरी विद्या करून जर काय पावन करायचं असेल तर आतापर्यंत आम्ही कधीच पालकमंत्रीपद पावन केलं असतं. परंतु जे काय साधू महाराज येतात आम्हाला शुभाशीर्वाद द्यायला किंवा त्यांचं काय काम असतं त्यासाठी. आणि तुम्हाला पण माहिती आहे, पत्रकारांना, काही मीडियावाल्यांना, तुम्ही येता घरी, मी कधी कधी टॉवेलवरतीच बसून लोकांच्या समस्या सोडवत असतो, कारण सकाळी लांबून येणारी लोक असतात आणि त्यांना सामोरं जाणं हे आमचं कर्तव्य समजतो. आणि त्या यात व्हिडिओ जर खरोखरच जर आम्हाला कोणाला काय जर अघोरी विद्या करायची असती तर त्याने आपला व्हिडिओ काढून दिला असता का? हा तर साधा आणि सोपा प्रश्न आहे की <clears throat> ज्याच्या मनामध्ये कधी डर नाही, कर नाही त्याला डर नसावी आणि म्हणून आम्ही फ्री माइंडने चालणारे लोक.
सूरज चव्हाणनी आज पत्रकार परिषद घेऊन असं सांगितलं की या
100%. आता मला मगाशी एकनाथ शिंदे साहेबांचा एक फोन आलेला, त्यांनी मला विचारलं, त्यांना आम्ही सविस्तर सांगितलं तर साहेब, हे आम्हाला काय असं अघोरी फगोरी काही कळत नाही, जमत नाही. आम्ही हिंदुत्व मानणारे लोक आहोत, देवधर्माला मानणारे लोक आहोत. तेव्हा दरवर्षी आषाढी वारी, त्यानंतर आळंदीला, शिर्डीला आणि जे काही देवस्थानात आपल्या आहेत त्यांना आम्ही जात असतो. आता परवा शनिवारी सिद्धिविनायकला जाऊन आलो, संकष्टी होती. मग असं काय कोणी जाऊ नये का?
आणि म्हणून करता त्यांना जर ते काय अघोरी वाटत असेल तर त्यांना वाटू द्या की ज्यांना वाटतंय त्यांना, परंतु आम्ही हे अघोरी फगोरी काही करत नाही आणि करायचा काय प्रश्न येणार नाही.
राष्ट्रवादीकडे सगळे मुद्दे संपले म्हणून भरत गोगावलेंना टार्गेट करण्यासाठी हा नवीन मुद्दा काढला असं म्हणायचं.
बहुतेक तसंच वाटतंय, पण त्यांना पण ते विचारा की भरत शेठचे काय अस्त्र जर तुमच्याकडे नसले म्हणून तुम्ही काढताय काय शोधून शोधून. हरकत नाही आहे की मी मगाही सांगितलं, ज्याला कर नाही त्याला डर नाही आणि आम्ही प्रामाणिकपणे चालू.
Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.